आणि आता आम्ही निघालोय आमच्या पुढच्या प्रवासासाठी. चल रे, चाल चाल.
आंबा बघ, आंबा.
काय होतं ते? खराब होतं, खराब असणार,
हा मागे एक नंबर होता, तो आपला नव्हता.
मग घ्यायचं होतंस. तर म्हणजे आता आम्ही जायला निघालोय निवतीला आणि निवतीला आमच्या शेजाऱ्यांचं रिसॉर्ट आहे. ते बऱ्याच दिवसापासून माझ्या मागे लागले होते की ये आमचं रिसॉर्ट लोकांना दाखव. तर आज मी वेळ काढलाय फायनली आणि आता आम्ही देवबागच्या ट्रॅफिकमधनं निवतीला जायला निघालोय, कारण देवबागमध्ये भरपूर टुरिस्ट आलेले आहेत. वीकेंड आहे, त्यात परत लॉंग हॉलिडे पण आलाय, गव्हर्नमेंट हॉलिडेज आहेत, सेकंड सॅटर्डे.
ट्रॅफिक देव लोकांमुळे नाही झालेली आहे, गाड्यांमुळे मोठ्या.
मग टुरिस्टमुळे तेच तेच लोक येत आहेत भरपूर. तर इथून आम्ही निवतीला चाललोय. सो अशा वेळेला तुम्ही निवतीला सुद्धा राहू शकता. तर त्यांचा रिसॉर्ट मी तुम्हाला दाखवेन, जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही तिथे सुद्धा स्टे करू शकता.
कुठलं
आता थांब, आली गाडी. तर हा आहे कुणालच्या आवडीचा विषय. काय म्हणतोस कुणाल?
अरे
देवबागचं ट्रॅफिक आणि कुणाल,
काय
गाडी आली
हो कुणालच्या आवडीचा विषय.
ही गाडी जरा ठीक आहे.
मागे पण आहे अजून मोठा.
कुठे आहे माग?
ठीक आहे, त्याच्या मागे
अच्छा, त्याच्या मागे
विठ्ठला,
तू वेडा
विठ्ठला तू वेरा, तू वेढा, वेढा नाही वेडा.
कुंभार, वेडा, वेडाच म्हटलं मी, वेडा कशाला म्हणे.
विठ्ठला तू
हा
ती बघ स्क्रॅच पडतात ना आमची गाडी.
ऑलमोस्ट किती तरी एक दोन तीन, हा ही आता मागे गेलं, चार ते पाच किलोमीटरची मस्त लाईन.
इथून टाकूया ना आतमध्ये, इकडून ना.
हो आपण इकडनं जाऊ, आपण शॉर्टकट मारूया. हो ये, आपण राईट मारूया. हाय,
हनी सिंग होता
हनी सिंग होता. ही बात, ही बस इथून वळणार, कारण पुढे जाऊ नाही शकणार ट्रॅफिकमुळे.
का?
मग सगळ्यांना इथे उतरवतात आणि बसवाले इथून टर्न मारतात, इथे थोडा वेळ थांबतात आणि निघून जातात. आता राईट घे, आता तू राईट घे, कारण आपल्याला ट्रॅफिकमध्ये नाही फसायचं.
कोणी येते?
आपण वेगळ्या रस्त्याने जाऊ. हा regular route, this is shortcut. हा कोणाला माहित आता झालाय माहित तसं आहे. बघ इथे पण गाड्या यायला लागल्यात आता, पहिले इथे नसायच्या गाड्या. कुठे काही छान दिसलं की फोटोशूट हे मॅन्डेटरी आहे, त्यामुळे आम्ही असंच वाटेत थांबलो. ही जागा खरं तर पावसात खूप सुंदर असते आणि यावर्षी पावसात आपण बरंच कोकण एक्सप्लोअर करणार आहोत. सो तेव्हा मी तुम्हाला दाखवेन की किती छान ही जागा असते.
जा ना यार. कोण कोण असू दे.
उड्या मारतो बा तो.
उभी राहा ना त्याच्यावर, दगडावर. तो तो उजेड दिसतोय ना त्याच्यावर.
अरे दगडावर उभे राहायला मी हिल्स घातले.
काढ चप्पल.
इथून उडी मारतो दादा.
ये ना यार, नको तिकडे ये ना पटकन.
लागलं ना?
लागलं. हिल्स.
हिल्स घालून चाललेस कुठे तू?
अरे पण शूज मागे आहेत डिक्की, म्हटलं घातले नाही.
हा, हिल्स घालून चाललेस कुठे?
काल साडी नेसलेले तेव्हाचे हिल्स.
त्याच्या इथून सिनेमॅटिक नाहीत मला असं नाही. खांदेबाट खांद्यावर खांदेपाटी इथे यायचं इथे.
खांद्यावर कसे येणार मी? इथे यायचंय ना मग. कुणाल नको, थांब, ऐक ना ऐक ना, मी उतरतो, ऐक माका येता.
ये खांदे
कुणाल यार कशाला उभं राहा इथे, इथे उभं राहा, मी उतरते.
खांदे बटाटे घेऊन जातो.
नको थांब थांब कुणाल, माझा पाय घसरतोय. कुणाल कशाला, अरे थांब रे, अरे माझी चप्पल खाली आहे.
ये घेऊन जातो तिथे वरती घेऊन जातो. चल तर मी प- चप्पल घेतो.
आता नको नको
चल, शपथ आहे तुला.
कुणाल यार नको, चप्पल हो माझा दोन हजाराचं चप्पल ता. नको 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 नको, राहू दे, घाण दिसेल ते, ते ते आहे त्याच्यामध्ये.
चल ये, हातात घे खांदे बटाटे नेतो. चल. असू दे त्याला काय.
नको नको चल कुणाल, कशी बाहेर पाडवशीत काय ते कुणाल, चल घाण वाटते रे मला, मी पडेल मी पडेल कुणाल. गाणं वाटतो कुणाल, ऐका मी पण घाणीत माका उतरवलं. पावसात येऊया आपण, ऐकलं?
माझ्या हा
पावसात येऊया,
मस्त आहे इथे.
पावसात मजा आहे. चल आपल्याला मेन काम आहेत ती सोडून आपण काय यार. कोण आमची आमची
तुमची आई लावली हाय लावली.
हे इथे दोघं जाऊया.
काय काढलं?
काय हे रूमच वरती.
रूम काय केलं? तुम्ही राहतास ना
आम्ही खेळ हे
आमच्या देवबागच्या शेजाऱ्यांनी निवतीमध्ये एक रिसॉर्ट चालू केलं आहे, जिथे बजेट फ्रेंडली स्टे तुमच्यासाठी अवेलेबल आहे. तर जर तुम्हाला निवती एक्सप्लोअर करायचं असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही त्यांना कॉल करून तुम्ही बुकिंग करू शकता आणि निवतीमध्ये मस्त एन्जॉय करू शकता. रिसॉर्टमधूनच तुम्हाला निवती बंदर दिसतं समोर, अगदी तुम्ही चालत जाऊ शकता, खूप जवळ आहे. आणि तिथे मासेमारीसाठी जाणाऱ्या सगळ्या होड्या सकाळी येतात, सगळ्या गोष्टी तुम्ही तिथे अनुभवू शकता. निवती हा एक असा भाग आहे जो तेवढा एक्सप्लोअर कोणी केलेला नाही आहे, त्यामुळे असे छोटे छोटे जे छान छान जागा आहेत त्या तुम्ही नक्की एक्सप्लोअर करा, कारण तिथे बघण्यासारख्या पण बऱ्याच गोष्टी आहेत. आता आपण निवती बंदराकडे जाऊया. गणगौरी बीच रिसॉर्टपासून अगदी चालत गेलात की तुम्हाला बीचसुद्धा आहे, म्हणजे रस्ता पलीकडे क्रॉस केलात आणि अगदी घरांच्या मधून मधून चालत गेलात, जसं देवबागला आहे तसंच की तुम्ही बीचवरती पोहोचता. बीचवरती संध्याकाळचं वातावरण हे खूप सुंदर असतं. आता आम्ही अगदीच दुपारच्या वेळी आलोय, पण संध्याकाळी आणि अर्ली मॉर्निंग एकदम छान वातावरण असतं.
काय व्हिडिओ व्हिडिओ टाकता.
हा.
पावसाळ्यात पण चालू होता.
अरे यांचा स्वतःचा माशाचा बिझनेस आहे, सात बोट आहेत त्यांच्या, त्याच्यामुळे फ्रेश मासा तुला ते बघायला नको माशाच्या बाबतीत.
माझी सात बोटी आहेत माझी, चार पाच गाड्या आहेत मच्छी न्यायच्या. आणि आम आमच्या स्वतःच्याच गाडी, मी मच्छी एजंटच आहे, मी व्यापारी व्यापारी
त्याच्या म्हणजे मासे पकडून दुसऱ्याला द्यायला नको, मासे पण हेच पकडणार, विकणार पण हेच, रिसॉर्ट पण यांचं.
ते स्वतः आम्हीच घेतो. लोकांचे बऱ्याच लोकांचे आमचेच मासे असतात, पण हे लोकांना ॲडव्हान्स आम्ही देतो ते बोटवाल्यांना, ते मग आमच्या काट्यावरतीच माल आणतात. असं तुमच्या त्या मालवण साईड सारखं नाही कॉम्पिटिशन. साधारण रेटचे वीस रुपये मार्जिन करूनच आम्ही
कुठे कोल्हापूरकर आहे मी.
अच्छा, आम्ही जाणो बाहेरच पडणार नाही आम्ही सध्या, कारण हय जाऊन थंय जाऊन डॉक्टराची ट्रीटमेंट घ्यावं सांगली कोणी.
नाही तर आम्ही तसाच करतो. गरमी तशी वाढलेली आहे. नाही नाही, जसं लवकर आलं असतं तर ते बरं होतं.
संध्याकाळी वगैरे नंतर येईल मी काहीतरी, पण तुका थारो जाणार नाही.
माका थारो ना ह्यो विचार कसा विषय का
मी म्हटलं नंतर व्यवस्थित येतोय, कारण मी
व्यवस्थित म्हणजे आता ना चतुर्थीच्या इकडे आमचा बारा महिने मंदिर चालू असतं.
हा हा
तू मधी जर इलस चांगलंस किंवा मला सांगलंस ना इलय म्हणून
चतुर्थीच्या टायमिंगला ना काहीतरी बोटिंग बिटिंग तेव्हा करूया, मी परत येतोय तेव्हा तू आपण पावसात व्यवस्थित बघूया आजूबाजूचं हे.
हा तेव्हा पावसात चालू
पावसात चालू नसतं, चतुर्थी नंतर चालू होतं त्यांचं हे जरा
हो हो इकडे हे चाललंय ना, चतुर्थी चालूच असतं आमचा. हे आम्ही हे जे
म्हणजे जवळ आहे ना हे बघ, पावसात लोक देवबागचे लोक इथे मासेमारीसाठी येतात.
अच्छा.
हा, कारण इथे जवळ हे आहे.
इथे इथे कसं नाही, इथे कसं हा डोंगर गेलाय ना तो पुढे तिथपर्यंत गेला, त्यामुळे इकडे मच्छीमारी करायला जायला यायला ना काहीच प्रॉब्लेम नाही.
हा, प्रॉब्लेम नाही.
त्यामुळे म्हणजे त्या जी घाळ येते वसाड म्हणतो आम्ही, ते कसं असं असतं ना, त्यामुळे ते डोंगराला तिथेच अडकतं, त्यामुळे इकडे शांत असतं.
मासे इकडे येतात. मासे
तुम्ही मुद्दाम आलात पावसात ना तर एक ट्रिप इकडे मारा, राणे बिण्याची सुरू सोय.
किंवा पावसात इथे मासे मिळतात ऍक्च्युली. यांच्याकडे पाव यांचा बाराही महिने धंदा असतो, देवबागच्या लोकांचा नसतो.
फक्त हवामानाचा अंदाज बघून इकडे मच्छीमारी चालू.
हा ते पण बेळगावचे ते
नाही, बेळगावचे पण असतात, पण पुण्याचे लोक ना गगनबावड्यात गेले का सांगते, नाना सोलकडी जरा पाच बॉटल पाठवा, संपली आणली ती, म्हणजे मग घर करतात. पण इकडची आमची सोलकडी त्यांना खूपच आवडते. ती आमची मच्छी कडी आहे ना,
मुंबईत ना सोलकडी म्हणून काय करतात माहिती, ताकात ताकात आगळ टाकतात आणि त्याच्यामुळे त्यांना ते आंबट लागतं.
ह्याचो कोकमाचो.
होय, आणि हय गेल्यानंतर सांगतात आमका की तुमची जास्त आंबट नाही, अरे तुम्ही ताकातली खाता.
अरे आमका आता विचारते तुमची व्हाईट कशी, व्हाईट कशी, व्हाईट कशी.
हा वाईट कशी, कारण नारळाच्या रसातली असते, रस खातो.
आमच्याकडे कसं नारळाचं स्वतः ना टाकतात आणि रसच त्याच्यात घ्या घेतात.
त्याच्यात घेतो बरोबर.
आता नारळ महाग झाले म्हणून आम्ही ती दीडशे रुपयाची बॉटल लावली, नाही तर शंभर आणि पहिले द्यायची.
सोलकडी म्हणून तो मच्छीवर सोलकडी का खाता?
आणि ते तिकडे कशी मुंबईत ती अगदी पिंक पिंक वाटते ना, कारण ते काय करतात, एकतर फूड कलर सुद्धा असतो काही ठिकाणी, किंवा काही ठिकाणी ताकात असल्यामुळे तो कलर वेगळा वाटतो. इकडे नाही, ते इकडे ताकात कोणी करतच नाही
नाही नाही कोणच नाही करत.
पदार्थ खात नाहीत ना, म्हणून ते ताकात ते देतात.
आणि तिकडे ते देतात दुधाचा पदार्थ.
आणू एक एक ग्लास तोपर्यंत.
हा द्या टेस्ट करू.
सोलकडी असते
हे कोकणातले सोलकडी मस्त.
कोकणातले माणूस मस्त.
ओझर गुहा.
तर तुम्ही इथे आलात ना तर तुमचा फायदा एकच आहे की अगदी ताजे मासे तुम्हाला खायला मिळणार, कारण त्यांच्या स्वतःच्या बोट आहेत आणि ते बोटिंगला सुद्धा तुम्हाला घेऊन जातील. सो त्या सगळ्या गोष्टी ह्या एकाच माणसाच्या असल्यामुळे तुम्हाला इथे मस्त त्या गोष्टी एन्जॉय करता येतील. सो ताजे मासे खायचे असतील, आरामात राहायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. बरं, इथे राहून सुद्धा तुम्ही देवबागला फिरायला जाऊ शकता. त्यामुळे अफोर्डेबल स्टे हवा असेल तर निवतीला नक्की या. काय बघ, तारकर्ली बीचला पण इथून जाऊ शकता, देवबाग बीचला जाऊ शकता, चिवला बीचला, खवणे बीचला, भोगवे beach, Nivati beach, Kondura beach, Tondavali beach. Tondavali तर खूप लांब राहिलं, पण हे सगळे बीच इथले आहेत. हा एकच प्रॉब्लेम असतो ना की बीचची नावं वेगवेगळी असतात आणि सगळीकडे जायचं म्हटलं तर पुरत नाही. तुला काय आलं? तू काय खाणार आहेस? सुरमई, ताजी फडफडीत सुरमई खाऊन बघ.
दादा फोन.
या पंधरा मिनिटं जेवण होतं ना तुमचं. मी जरा मापला जाऊन येतो.
ओके, ये ये ये. हरी सोलकढी आहे म्हणून ही जास्त आंबट नाही लागत. हा निवतीचा एंड पॉइंट आहे, त्याच्यामुळे इथून बस टर्न होते आणि परत सिटीत जाते, म्हणजे कुडाळला वगैरे जाईल, पण हा गावाचा शेवट आहे. कुणाल, अरे बनवतेस ऐकलं?
हो. तुझे बाबा म्हणतात केकवाली.
हो,
हरकत नाही ना.
हो हो.
मला तुझ्याकडून एकच अपेक्षा आहे.
मोठ्याने सांगशील?
तुझ्याकडून मला एकच अपेक्षा आहे, मला उन्हात फिरवू नको.
हम्म.
माझी अवस्था केलीस.
मग आता मी उन्हाला सांगू नाही शकत की तू बाबा
नाही, मला उन्हा मे महिन्यापर्यंत, मला एप्रिल मे पर्यंत मला घरीच ठेव. मी घरून माझं माझं काम करतो.
को मी तुला बोलवलेलं, मी तुला बोलवलेलं, तुला बायकोला सोडवत नाही काय?
हम्म. बोलवलेलं नाही. तुझ्या आवाजा आवाजावर बघ, आवाजातच ती धमक आहे की कोण पण येईलच.
<laughs> मी तुला सांगितलेलं गप घरी बस, माझं मी जाते आणि येते.
हम्म.
तुला हौस यायची.
बरबाद झाल्यासारखं वाटतंय आयुष्य.
गेल्या वर्षी वाटत नव्हतं ना? गेल्याच्या गेल्या वर्षी वगैरे.
गेल्या वर्षी उन्हात नव्हतं आलं, थंडीत आलेलं, उन्हात नव्हतं आलं ना. हा,
आणि आईला पटवायला आलेलास तेव्हा?
एका दिवसात रात्रीत रिटर्न गेलो होतो.
हा अच्छा, म्हणून.
या गरमीचा अंदाज असताना
तर काय?
तर शांत बसलो असतो.
हा
आलं होतं तोंडात.
या गरमीचा अंदाज असता तर शांत बसलो असतो जरा, आणि थंडीत लग्न केलं असतं.
हा हो हो, लग्न थंडीतच झालंय आपलं.
कसलं मस्त माहोल मस्त होता तो.
हम्म.
जे कोण नाही जाऊ दे, जे कोण जे कोण कोकणातल्या पोरीशी लग्न करत असेल त्यांनी नीट ऐका.
काळोख येतोय असा, असा का काळोख येतोय. इकडे बस, इकडे बस. नाही नाही खरंच. हा. हम्म.
आंबे खायला तयार राहा.
हम्म.
काय झालं, काय बनवणार आहेस? आमरसपुरी. आज आमरसपुरी, उद्या रायता. सगळ्या आंब्याच्या सीझनला सगळं आंबमय आंबमय होतं वातावरण.
अरे लोकांना मिळत नाही, तुम्हाला खायला मिळतं तर जावयानं नशीब हे करा तुमचं, कळलं?
हो.
नशीब काढला तुम्ही, तुमका आंबे फुकट खाऊ गवत. मी <laughs> आंबे खायची की
इच्छा मरते एकाच वर्षात. आंबे खायची सगळीच.
सगळे?
गरमी भयानक आहे पण.
गरमी कुणाल सगळीकडेच आहे. हा आता समजा विदर्भातला एखादा कोकणाचा जावई झाला, त्याला आंबे खायला त्याला आवडणारच ना.
मी आंबे पहिलेपासून, मी पण कोकणातलाच आहे, मी आंबे खातो. पण तुम्ही आज आज काय अंकिता?
म्हणून कैरीची चटणी, रायतं,
आमरसपुरी, उद्या काय कैरीची चटणी. मग रोज रोज खाऊन कंटाळा येतो ग.
आंब्याची आमटी. आहे बा, आम्हाला जे मिळतं आम्ही त्या त्या सीझनमध्ये ते ते खातो.
आंब्याच्या आमटी
काल कसं खाल्लंस? कैरीची चटणी विथ खोबरा, डाळ विथ खोबरा.
डाळ मस्त बनवली मावशीची, अप्रतिम.
मावशी मस्तच बनवते. तुला मी तशी बनवून घालेन एकदा. म्हणजे प्रूफ.
विश्वास नाही.
मी खरंच गेल्यानंतर, आता नाही, आता नाही, आता आपण बाहेर चाललोय, बाहेरून आल्यानंतर, हा <laughs> बाहेरून आल्यानंतर आपण फिरून आलो की नंतर मी तुम्हाला सगळ्यांना छान जेवण बनवून घालेन.
लगेच फिरवलं शब्द. सौरभ लक्षात ठेवा. किती दिवस?
काय सो रोज रोज काय, मला वेळ नाहीये.
एक पण ते चांगलं मनापासून बनव.
एकदा
ते घाई घाईत बनवतेस ना, अजिबात चांगलं बनवत नाहीस.
मनापासून नाही, मनापासून बनवणार.
एकच गोष्ट आजपर्यंत चांगली बनवलीस, मशरूम मशरूमची भाजी.
पुन्हा नाही, बाकी काहीच जेवण चांगलं नाही.
बाकी चांगलं नाही बनवलंस.
दादा, बटाट्याची कापं पण असतात.
बनवलं बटाट्याची काय पण ठीक आहे.
आईसारखा नाही मग.
खातोच रे आवडीने तेव्हा. वा वा, भाजी काय बनवलीस, वा हे काय बनवलं.
बटाट्याची कापून आई खात मी अंकिता. मशरूमची भाजी, दुसरी कुठली भाजी बनवलीस तू आजपर्यंत सांग मला.
काय कुणाल यार असं करतोय.
नाही बनवलीस अंकिता तू.
फ्लावरची भाजी बनवली होती, चवळीची उसळ,
फ्लावरची भाजी मला आणूच नकोस माझ्यासमोर.
कारण ती काकीने बनवून बनवून तू हे झालंस. ती आधीची काकी होती ती रोज फ्लावर्स बनवायची.
फ्लावरची भाजी नकोस बोलूस.
जेवण
माझं स्पेशल आहे.
आता तू टेस्ट कर आणि तू सांग तुला कसं वाटलं.
ते कशात टाकू?
काय कोणत्याही ह्याच्यात ठेव.
पहिले मी टेस्ट करतो. छान.
मासा खा मासा. सौरभ खातोय बाबा, नाशिकचा माणूस मासे खातोय म्हटल्यानंतर
सवय झाली आता.
सवय झाली आता त्याला, आता इकडचं खायची सवय झाली आहे.
सवय झाली आता.
इकडं आल्यावर आमचं मरण ए- एकाच गोष्टीत होतं दोघांचं.
नको जाऊ आता.
खोबरं ना मग आमचं बाबा, मी मासे खात नाही, सगळ्यांनी याची नोंद घ्यावी. आमचं असतं कोळंबी.
छान झालं, छान.
आदल्या दिवशी मार्केटात नाही कोणती
मग काकी का तू मेन, तुम्ही दिसाव वयास. माझी हाऊस पण पाठी पाठी राहता इथे दिसाव मेन माणसा आहे ती, ही पुढे पुढे धावणारी माणसा फक्त.
नाही बाई.
बाबा आणि आमच्या असेच ह्या एक दिसाव ही माणसा. आम्ही तुझी वाट बघी होतो कधी येतोस तो.
ते आराम करून जात असं जावं मग.
नाही नाही आराम कर. हो चल आम्ही निघतो.
बरं. तिकडे ना इला देव बघा तिकडे कसा नसून भुतूत घालू इकडे मार्गे ना राईट मारलं राईट मारलं असं हे अगं नंतर नाही ह्यांनी जाऊ गेला ना हाय बा आराम केलो एक दिवस राहिला नंतर सगळे मी आजच इलाय म्हणून सांगत झाला अगडे इला काय नको काय बरोबर ना.
डायरेक्ट हय येऊन रवा. बापूस गाडी नाही घेऊन तो बघा.
बरोबर, चला.
येतोय येतोय चला आता पावसाच्या आसपास ये, ते काय सांगलंय मग तेव्हा आपण मस्त व्हिडिओ करूया.
बिंदास ये तू काय त्या वक्ताकडे ह्याकडे टायमार नाही करूया.
आता तुका थारून होतो म्हणून इलय पण हा हा
बरं बाय झाले दुर्गा मातेने तुका चांगली बुद्धी दिली आणि आपलं तुझं पाय तरी लागलो काय हो.
पावसात आपण मस्त बोटिंग बिटिंग तर सगळं करूया.
होय होय पावसात कधी पण इलात नाही इकडे काय प्रॉब्लेम काय नाही. तू होय तर मी ह्याका फोन फोन करू.
माका तशी सुंगटा आवडतात, पावसात सुंगटाच गावतात त्याच्यामुळे तेव्हा ताच खाऊ घेते
खूप टनानी असते ते आता तर फरशिंग आमची समजा फरशिंगची त्याका टनानी पावत असते. एक शॉर्टिंग करून मोठी आहे लहान तीन चार टाईप असतात.
सगळ्या प्रकार तेव्हा इकडेच जास्त ना सगळं,
त्या टायमिंग त्या तो जर शूटिंग तास जबरदस्त त्या टायमात.
तेव्हा येऊया. पावसात येतोय चल, होय काढूया चल.
तर हे होतं निवतीचं गणगौरी बीच रिसॉर्ट आणि आम्ही इथे मस्त जेवलो, पोटभर जेवलो असता कुणाल, ताजे ताजे मासे असे आम्ही मस्त खाल्ले.
मस्त एकदम.
सो तुम्हाला पण ताजे मासे खायचे असतील, मस्त बोटिंग करायचं असेल, निवती एक्सप्लोअर करायचं असेल तर नाना काकाच्या रिसॉर्टला नक्की या.
नाना.
बाकी डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, सो त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांना विचारू शकता की पहिलं आधी फोन करून विचारा बुकिंगचं वगैरे, कारण हे असे रिसॉर्ट हे कायम फुल असतात आणि खूप मस्त तुम्हाला जेवण जेवायला मिळेल आणि छान मस्त फिरता येईल. सो नक्की या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळे जे आहेत हे होम स्टेज आहेत, म्हणजे इथे तुम्ही ऑर्डर दिल्यानंतर तेवढंच जेवण बनवलं जातं, त्याच लोकांना तेवढंच दिलं जातं. असं पटकन कोणीतरी आलं ऑर्डर घेतलं असं होत नाही, जे की माझ्या घरी सुद्धा सेम आहे. हे होमस्टेज आहेत, त्याच्यामुळे तुमची जी काही ऑर्डर असेल, तुम्ही येत असाल तर त्या ऑर्डर्स आधी द्या जेवणाचं. त्याच्यामुळे त्यांना जे घरात तुमच्यासाठी जेवण बनवतात त्यांच्यासाठी ते खूप सोपं होऊन जातं की तेवढ्या लोकांचं काय बनवायचं आहे. या ब्लॉगमध्ये एवढंच, आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye bye.
Bye bye. ये कोंबडी.
मस्त मग काय.